नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर विकास खिलारे आपल्या सर्वांचं भविष्यवाणी या कार्यक्रमात स्वागत करतो. आज मी कुठल्याही विषयावर की कोणत्याही गोचरावर बोलणार नाही. मी आज जरा थोडं वेगळ्या कामासाठी आलो आहे, ते म्हणजे ज्योतिष अभ्यासक्रमासाठी आता प्रवेश सुरू होत आहे, नवीन बॅच सुरू होत आहेत. त्याच अभ्यासक्रमाच्या प्रवेशासंबंधी मी माहिती देण्यासाठी इथं आलेलो आहे. आपल्या सर्वांना माहीतच आहे की आपली संजीवनी ज्योतिष ज्ञान प्रसारक मंडळ सातारा संचलित गुरुकुल ज्योतिष ज्ञानपीठ ही आपली संस्था गेले 12 ते 15 वर्ष कार्यरत आहे. 2012पासून आपली संस्था महाराष्ट्रामध्ये काम करते आणि या संस्थेच्या माध्यमातून व गुरुकुल ज्योतिष ज्ञानपीठाच्या माध्यमातून आपण 6 प्रकारचे ज्योतिष अभ्यासक्रम घेत असतो. ज्योतिषशास्त्राचा प्राथमिक ज्योतिष विशारद अभ्यासक्रम, उच्चस्तरीय प्राथमिक अभ्यास ज्योतिष प्रवीण, विवाहविषयक उच्चस्तरीय अभ्यासक्रम ज्योतिष भास्कर, ज्योतिष पंडित, फलादेश भूषण आणि ज्योतिर्विद्या वाचस्पती म्हणजे PhD इथपर्यंत आपण अभ्यासक्रम घेत असतो. पश्चिम महाराष्ट्रातील किंवा महाराष्ट्रातील अग्रगण्य संस्था किंवा ज्या संस्थेचं काम खूप मोठं आहे आणि इथं विद्यार्थ्यांची संख्याही शिक्षणासाठी खूप आहे अशी आपली संस्था आहे. या संस्थेच्या माध्यमातून जर तुम्ही ज्योतिष क्लास केले किंवा अभ्यासक्रम केले तर तुम्हाला नक्कीच ज्योतिष शिक्षित आणि ज्योतिष पदवीधर होता येईल. त्यामुळे ज्या लोकांना ज्योतिष शिकायची मनापासून आवड आहे, इच्छा आहे, पण त्यांना मार्ग सापडत नव्हता, त्यांच्यासाठी अतिशय सुवर्ण संधी किंवा अतिशय चांगली संधी आहे की त्या लोकांनी या संधीचा लाभ उठवावा आणि ज्योतिष शिक्षणाला प्रारंभ करावा. मी आज याच्यामध्ये मी तुम्हाला ज्योतिष विशारद या प्राथमिक अभ्यासक्रमाची माहिती देणार आहे. आता ज्योतिष विशारद हा कुंडलीशास्त्राचा, पारंपरिक कुंडलीशास्त्राचा प्राथमिक अभ्यास आहे, ज्याला आपण बेसिक अभ्यासक्रम म्हणतो. ज्या लोकांना ज्योतिषाचं अजिबात नॉलेज नाही, काही येत नाही, अशा लोकांनी हा अभ्यासक्रम करायचा आहे. ही त्यांची पात्रता आहे. तुमची फक्त ज्योतिषावर श्रद्धा आणि ज्योतिष शिकण्याची मनापासूनची इच्छा आणि त्यासाठी तुम्ही प्रयत्न करणार असाल आणि अभ्यासाची तयारी असेल तर तुम्ही नक्की या अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेऊ शकता. असा हा अभ्यासक्रम आहे. म्हणजे ज्योतिषाचा श्री गणेशा करायला हरकत नाही, असा हा प्राथमिक अभ्यासक्रम आपण सुरू करतोय. आत्तापर्यंत मी मगाशी म्हटल्याप्रमाणे 2012पासून आपली संस्था ही महाराष्ट्रात काम करते. आत्ता जी बॅच आहे ती 24वी बॅच आहे. ह्याच्यावरून तुमच्या लक्षात येईल की आजपर्यंत आपण किती विद्यार्थी शिक्षित झालेत. आजपर्यंत आपल्या संस्थेच्या मार्फत 2000च्या वर विद्यार्थी शिक्षित झाले असून पूर्ण महाराष्ट्रातून किंवा परदेशातील विद्यार्थी या संस्थेमध्ये शिकत असतात. बरेच विद्यार्थी हे महाराष्ट्रभर उत्कृष्ट ज्योतिष मार्गदर्शन म्हणून काम करतायत. ही या संस्थेची चांगलीच पोचपावती आहे. त्यामुळे तुम्हाला जर खरंच मनापासून ज्योतिष शिकायचं असेल व आपल्यालाही या ज्योतिषशास्त्रामध्ये काम करायची इच्छा असेल तर त्या लोकांनी ह्या संधीचा नक्की फायदा घ्या. हा अभ्यासक्रम दोन प्रकारे शिकवला जातो, एक म्हणजे प्रत्यक्ष आणि ऑनलाईन.
<coughs> म्हणजे हा क्लास जेव्हा इथं सातारामध्ये होत असतो, जेव्हा मी प्रत्यक्ष शिकवतो त्याच वेळी तो झूमच्या माध्यमातून तुम्हाला घरी बसून ऑनलाईनच्या माध्यमातून करता येणार आहे. ज्या लोकांना सातारामध्ये येणे शक्य नाही परंतु ज्योतिष शिकणं फार गरजेचं आहे किंवा त्यांना करायचंच आहे, अशा लोकांना ही सगळ्यात चांगली संधी आहे, सगळ्यात चांगला ऑप्शन आहे की तुम्हाला घरी बसूनही ज्योतिष शिकता येणार आहे. त्यामुळे तुम्ही ऑफलाईन आणि ऑनलाईन या दोन्ही पद्धतीमध्ये हे ज्योतिष क्लासेस करू शकता. सातारामध्ये ऑफिसमध्ये येऊन तुम्ही शिकू शकता माझ्यासमोर बसून, त्याचबरोबर तुम्ही झूमच्या माध्यमातून घरी बसूनही करू शकता. हा अभ्यासक्रम 6 महिन्याचा असेल. 6 महिन्यानंतर परीक्षा घेतली जाईल. परीक्षेमध्ये तुम्ही पास झाला की तुम्हाला ज्योतिष विशारद ही पदवी पदवीदान समारंभामध्ये विशेष मान्यवरांच्या हस्ते सन्मानाने प्रदान करण्यात येईल. लक्षात घ्या. आपली संस्था हे महाराष्ट्र रजिस्ट्रेशन असल्यामुळे तुम्हाला सरकार मान्य पदवी मिळणार हे लक्षात घ्या. त्यामुळे हा प्रवेश ॲडमिशन किंवा हा कोर्स करण्याला काही हरकत नाही. 6 महिन्याचा अभ्यासक्रम आहे. याला वयाची अट कोणतीही नाही, पात्रता काहीच नाही. फक्त ज्या लोकांना मनापासून शिकायचे आहे आणि ज्यांना ज्योतिषामध्ये करिअर घडवायचं आहे त्या लोकांनी ॲडमिशन घेण्याला काही हरकत नाही. मराठी माध्यममधून हा अभ्यासक्रम असेल. मी जसं मगाशी म्हटलं की लेखी परीक्षा 100 मार्काची अभ्यासक्रम झाल्यानंतर 6 महिन्यानंतर होईल. प्रवेश प्रक्रिया कशी, तर तुम्ही ज्यांना प्रवेश घ्यायचे आहे त्यांनी मी आता व्हॉट्सअप देणार आहे. व्हॉट्सअप नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करा की मला हा अभ्यासक्रम करण्यामध्ये रुची आहे, इंटरेस्ट आहे, मला तुम्ही माहितीपत्रक पाठवा. मी तुम्हाला नक्कीच तुमच्या ग्रुप व्हॉट्सअपवरती मी माहितीपत्रक आणि ॲडमिशन फॉर्म पाठवेल. तुम्ही तो ॲडमिशन फॉर्म भरून द्यायचा आणि माझ्या नंबरवरती तुम्ही गुगल पेने किंवा फोनपेने पैसे पाठवले, ऑनलाईन पैसे पाठवले किंवा बँकेमध्ये ट्रान्सफर केले की तुमचं ॲडमिशन नक्की केलं जाईल. आता सगळ्यात मुख्य म्हणजे हा अभ्यासक्रम सुरू कधी होणार आहे, तर हा अभ्यासक्रम हा दर रविवारी असणार आहे 6 महिने. अभ्यासक्रम हा 14 डिसेंबरपासून सुरू होतो आहे. 24वी बॅच ही 14 डिसेंबर 2025पासून सुरू होते. तो मेपर्यंत अभ्यासक्रम असेल. अभ्यासक्रमाची वेळ असेल सकाळी 10 ते 1. 10 ते 1 14 डिसेंबरपासून आपले अभ्यासक्रम सुरू होत आहेत. पहिला क्लास हा 14 डिसेंबरला होणारच आहे, लक्षात घ्या. त्याच्या अगोदर म्हणजे 7 डिसेंबरपर्यंत तुम्हाला प्रवेश घ्यायचा आहे, त्यानंतर प्रवेश मिळणार नाही. सुरुवातीचे 50 विद्यार्थ्यांना प्रवेश दिला जाईल. या संस्थेचं अजून एक वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे की एका बॅचला किती विद्यार्थी असतात, तर आपली ही संस्था महाराष्ट्रातली अग्रगण्य यासाठी आहे की आपल्या बॅचमध्ये 50 ते 55 विद्यार्थी ॲडमिशन घेत असतात. एवढे विद्यार्थी आपल्याकडे दर 6 महिन्याला शिकत असतात. मागच्या बॅचला 56 विद्यार्थी होते आणि ही अतिशय चांगली गोष्ट आहे. त्यामुळं या संस्थेतून शिकण्यामध्ये तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. अभ्यासक्रम दर रविवारी असेल, 6 महिन्याचा कालावधी असेल. फी किती असेल, तर या अभ्यासक्रमाची फी आहे 6111, ही तुम्हाला पाठवायची आहे.
अभ्यासक्रम पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला पदवी मिळणार आहे, परीक्षा दिल्यानंतर, हे तुम्हाला मी सांगितलेच आहे. आता सगळ्यात मुख्य मुद्दा येतो की सर वेळ कळली, टायमिंग कळलं, तारीख कळली, फी कळली, आता या अभ्यासक्रमामध्ये आम्हाला शिकायला काय मिळणार आहे, हा एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. तर या अभ्यासक्रमाची रूपरेषा काय असेल मी सांगणार आहे. तर आपण सगळ्यात पहिल्यांदा ज्योतिषशास्त्राची ओळख करून घेणार की ज्योतिषशास्त्र म्हणजे काय, ज्योतिषशास्त्राचं किती स्कंदामध्ये वर्णन केलं आहे, ज्योतिष म्हणजे काय, ज्योतिषाचे काय तत्व आहेत, कुठल्या तत्वावर हे शास्त्र आधारित आहे, या ज्योतिषशास्त्राचे मूलभूत सिद्धांत काय आहेत हे आपण पहिल्यांदा बघणार आहे. त्यानंतर आपण पंचांगाची ओळख करून घेणार आहे. पंचांगाच्या माध्यमातून मुहूर्त काढणं, पत्रिका तयार करणं हे आपण शिकणार आहोत. त्यानंतर सगळ्यात मुख्य म्हणजे आपण कुंडलीची ओळख करून घेणार आहे, कारण हा कुंडलीशास्त्राचा प्राथमिक अभ्यासक्रम आहे. तर कुंडली म्हणजे काय, कुंडली कशी मांडावी, कुंडलीतील स्थानांची नावं काय, भावेश म्हणजे काय, कुंडलीतील उदित अनुदित भाग कुठले, प्रत्येक स्थानाच्या दिशा कोणत्या, आणि सगळ्यात मुख्य म्हणजे प्रत्येक स्थानाचा फलादेश आपण बघणार आहे. कुंडली ओळख झाली की त्यानंतर आपण स्थानाचा विचार करणार आहे. 12ही स्थानं, कुंडलीमध्ये जे 12 स्थानं असतात त्या स्थानांची नावं काय, स्थानांची दिशा, स्त्री पुरुषत्व, स्थानांच्या शरीराच्या भागावरचा अंमल, कालपुरुषाची कुंडली म्हणजे काय, प्रत्येक स्थानाचे मालक ग्रह, आणि सगळ्यात मुख्य म्हणजे स्थानाचं कारकत्व म्हणजेच काय, तर 12ही स्थानावरून व्यक्तीचं कोणकोणत्या गोष्टी पाहिल्या जातात हे तुम्हाला सविस्तर शिकवणार आहे. त्यानंतर सगळ्यात मुख्य म्हणजे ग्रहांविषयी सविस्तर माहिती. ग्रहविचारमध्ये आपण रवी, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी, राहू, केतू, हर्षल, नेपच्यून, प्लुटो अशा 12 ग्रहांचा सविस्तर अभ्यास करणार आहे. उदाहरणार्थ ग्रहांचं स्वरूप, ग्रहांचा स्वभाव, ग्रहांचं कारकत्व, प्रत्येक ग्रहावरून काय पाहिलं जातं, ग्रहांचे गुणधर्म, शरीराचे भाग, ग्रहांचे रोग, ग्रहांचे व्यवसाय, ग्रहांचे मित्रशत्रू, ग्रहांच्या उच्च नीच राशी, या सगळ्याचा विचार आपण त्यामध्ये करणार आहे. नंतर आपण ग्रहांचं बलाबल बघणार आहोत, ग्रहांच्या दृष्ट्या कशा असतात, ग्रहांच्या आपापसामधले प्रथम दर्जाचे योग कुठले आहेत तेही आपण पाहणार आहे. आणि ग्रहांच्या अभ्यासानंतर मग सगळ्यात मुख्य म्हणजे आपण राशीचा अभ्यास करणार आहे. राशी स्वरूप आणि राशीचे गुणधर्म पाहणार आहे. मेष ते मीन या 12 राशींचा सविस्तर अभ्यास, उदाहरणार्थ राशीचा स्वभाव, राशीचे गुणधर्म, राशींची ठेवण, राशींचे रोग आणि राशींचे ग्रह बलाबल या सगळ्याचा विचार आपण राशीबलामध्ये किंवा राशी स्वरूपामध्ये करणार आहे. त्यानंतर प्रत्येक राशीची, प्रत्येक ग्रहाची प्रत्येक राशीमध्ये काय फळं मिळतील हे मी सांगणार आहे. आणि सगळ्यात शेवटी आपण नक्षत्र विचार म्हणजे 27 नक्षत्रांचा सविस्तर माहिती किंवा अभ्यास करणार आहोत. नक्षत्राची आकृती काय आहे, मुख काय, लोचन, गण, लिंग, तत्व, नक्षत्राचे गुणधर्म काय, ते नक्षत्र कसं काम करतं, कोणती शुभ नक्षत्र, कोणती अशुभ नक्षत्र, या सगळ्याचा विचार करणार आहे. आणि एवढ्या बेसिक अभ्यासानंतर प्रत्येक ग्रह प्रत्येक स्थानामध्ये काय फळे देतो म्हणजे ग्रहांची स्थानगत फळं आपण सविस्तर बघणार आहे. एवढा अभ्यास हा प्राथमिक अभ्यास असणार आहे ज्योतिष विशारद ह्या अभ्यासक्रमामध्ये. हा अभ्यासक्रम 6 महिन्यामध्ये संपतो.
आणि यानंतर याच्या पुढचा जो अभ्यासक्रम आहे तो आहे ज्योतिष प्रवीण. तोही प्राथमिक अभ्यासक्रम आहे, पण ह्याच्यापेक्षा थोडा उच्च, म्हणजे उच्चस्तरीय मला हरकत नाही, थोडा ॲडव्हान्स म्हणता येतील. तो आपण ज्योतिष प्रवीणमध्ये पुढचा अभ्यास शिकणार आहोत. त्याही अभ्यासक्रमाची माहिती मी तुम्हाला यानंतर देणार आहे. मला वाटतं ज्योतिष विशारद अभ्यासक्रमाबद्दल तुम्हाला शंका काय राहिली नसेल. पुन्हा एकदा थोडक्यात सांगतो की आपली संस्था गेले 12 ते 15 वर्ष ज्योतिष शिक्षण देण्यामध्ये अग्रगण्य आहे. ज्योतिष शिक्षणाचा, ज्योतिष प्रसाराचं काम अतिशय जोरदार करत आहे. महाराष्ट्रामध्ये ज्या काय 2-3 संस्था चांगल्या काम करतात त्यामध्ये आपली संस्था येते. या संस्थेच्या माध्यमातून आजपर्यंत हजारो विद्यार्थी शिक्षित आणि सगळ्यात मुख्य म्हणजे ज्योतिष मार्गदर्शक झालेले आहेत. त्यामुळं हा ज्योतिष विशारद अभ्यासक्रम हा दर रविवारी म्हणजे 14 डिसेंबरपासून सुरू होतो आहे. सकाळी 10 ते 1 या वेळात. हा तुम्ही घरी बसून झूमच्या माध्यमातून ऑनलाईन करू शकता किंवा ऑफिसमध्येही सातारामध्ये येऊन पण तुम्ही प्रत्यक्ष माझ्याकडून ज्योतिष शिकू शकता. त्यामुळे ज्या लोकांना बरेच दिवसापासून ज्योतिष शिकायची इच्छा आहे, मनस्वी इच्छा आहे, ज्योतिषाबद्दल कुतूहल आहे किंवा ज्योतिषामध्ये मला करिअर करायचं आहे किंवा माझंच भविष्य मला जाणून घ्यायचं आहे, यापैकी कोणतीही तुमचा उद्देश किंवा ध्येय असेल त्या लोकांनी नक्कीच या संधीचा फायदा घ्यावा आणि आपला ॲडमिशन किंवा आपला प्रवेश नक्की करावा, हे मी तुम्हाला आवाहन करतो आणि विनंती करतो. यानंतर आपण ज्योतिष प्रवीण या अभ्यासक्रमाची माहिती मी सांगणार आहे, तोही तुम्ही व्हिडिओ पहा. धन्यवाद.